आजचा विषय फारच आपण एक महत्त्वाचा आणि अक्षरशः गंभीर कॅटेगरीतला आहे की महाराष्ट्राचे मराठा राजकारण संपले आहे का? महाराष्ट्राच्या स्थापनेपासून महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्यापैकी मराठा जातीचा वर्चस्व होता, पण त्याहीपेक्षा राजकारणावरती एक छाप होती आणि ते एक विशिष्ट पद्धतीचं राजकारण होतं. आणि ते राजकारण, त्या राजकारणामुळे महाराष्ट्र महाराष्ट्र झाला, महाराष्ट्र प्रगत झाला. इंग्रजांनी आपल्याला 150 वर्ष दाबून ठेवलं, तरीही आपण पुन्हा ज्या क्षणी स्वातंत्र्य मिळालं त्या क्षणी महाराष्ट्राने पकड घेतली आणि राज्यावरच नाही तर आर्थिक घडीवर पकड घेतली आणि आपला समाजाचा पाया व्यापक करून राज्य पुढे नेलं. आणि ह्या केवळ बोलायच्या गोष्टी नाहीयेत, तर तुम्ही बघू शकता की इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र नक्कीच खूपच झपाट्याने पुढे गेलं होतं. आता मागच्या काही वर्षामध्ये फरक पडतोय आणि ते आपण बोलूयात की आता खरंच हे राजकारण संपलंय का? तर पहिली गोष्ट, मराठा राजकारण म्हणजे काय, त्याची इतिहास काय, त्याची आजची परिस्थिती काय आणि त्याला भवितव्य आहे का, का ते संपलं आहे, याबद्दल आपण चर्चा करूयात. तर मला असं वाटतं की मराठा राजकारण हे दुसरं तिसरं बाकी काहीही नाहीये, ते याचं स्वराज्याचं राजकारण आहे. आणि स्वराज्याचं राजकारण म्हणजे काय की तुम्ही लक्षात घ्या, फ्रेंच राज्यक्रांती पण माझ्या मते कधी 17व्या 18व्या शतकात झाली. त्याआधी, त्याच्याही आधी छत्रपतींनी आपल्या राज्याचं नाव भोसला राज्य नाही ठेवलं, त्यांनी ते मराठ्यांचं राज्य असं नाव नाही ठेवलं, त्यांनी ते हिंदूंचं राज्य असंही नाव नाही ठेवलं, त्यांनी नाव ठेवलं स्वराज्य. आणि स्वराज्य म्हणजे काय की इथे ज्या त्यात जे जे राहतात त्या सगळ्यांचं ते राज्य, कुठली जात धर्म काही नाही, कशानेही काही फरक पडत नाही. तर त्याचं ते त्याच विचारांचं पुढे प्रतिबिंब आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शतकानुशतकं दिसतं. अनेक मोठमोठे लोक अनेक जातीपातीत जन्माला आले तरीही त्यांचा उदात्त विचार तोच दिसतो की सगळा समाज आपला आहे आणि राज्य हे सगळ्या समाजाचं आहे, कुणा काही विशिष्ट लोकांचं नाही. हा जो विचार आहे तोच विचार म्हणजे मी म्हणेन मराठा राजकारण, की पुढे 1950 पासून ते आज तागायत आपल्याला जे दिसतंय ते मराठा राजकारणी. आणि ते तो इतर भारतातल्या इतर राज्यांपेक्षा वेगळं कसं आहे, तर अक्षरशः महाराष्ट्रात तुम्हाला सुरुवात बाळासाहेब खेरांपासून झाली. बाळासाहेब खेर, मोरारजी देसाई, यशवंतराव चव्हाण. तर पहिले दोघं जण ब्राह्मण, खेर आणि चव्हाण, देसाई. देसाई म्हणजे गुजराती ब्राह्मण. त्याच्यानंतर यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक. वसंतराव नाईक मराठा नव्हते, ते बंजारा होते.
त्याच्यानंतर मग शंकरराव चव्हाण, सुधाकरराव नाईक, मराठा, कधी कधी मराठा, कधी बंजारा, कधी मुसलमान, अंतुले मुसलमान होते, सुशीलकुमार शिंदे दलित होते, मनोहर जोशी ब्राह्मण आणि आता फडणवीस ब्राह्मण. तर अशा पद्धतीने एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात सर्व जातींचं तुम्हाला मुख्यमंत्री झालेले दिसतात की जे भारताच्या इतर कुठल्याही राज्यात तुम्हाला इतकी विविधता दिसणार नाही, कुठलंच नाही. आणि भारताचे इतर जे राज्य आहेत तिथे सगळ्यांसाठी राज्य असणं, सगळ्यांसाठी चालवणं, आपल्या राज्याचं ब्रीदवाक्यच होतं बहुजन हिताय बहुजन सुखाय. अशा पद्धतीने चालवलेली एखाद दुसरी व्यक्ती तुम्हाला सापडेल की नेहरू होते उदाहरणार्थ केंद्रात, किंवा विश्वनाथ प्रताप सिंग उदारमानाचा माणूस, तर असे अनेक तुम्हाला ठाई ठाई लोक दिसतील, नाही असं नाही. पण संपूर्ण राज्य तसं असणं हा एक जो प्रकार आहे ना, तो फक्त महाराष्ट्रात आहे. त्यातल्या त्यात मी म्हणेन the closest that can come to is की बंगालमधले कायस्थ लोक, त्यांनी हे जे काही पार्टी चालवली, कम्युनिस्ट पार्टी, मोस्टली बेंगॉली कायस्थ लोक, ज्योती बसू वगैरे, इंद्रजित गुप्त, अमुक तमुक, तर ह्या लोकांनी खरोखरच जनतेचा विचार करून राज्य चालवलं. अर्थात त्यांची ती विचारसरणी जी आहे ती भांडवलवादाला पोषक नसल्यामुळे प्रगती तिथे होऊ शकली नाही, हा पुढचा भाग झाला. पण जर एक सिस्टम म्हणाल ना तुम्ही की एक मोठा समूह की ज्यांनी संपूर्ण राज्याचा विचार केला, तर ते बंगाल आहे. आणि आजकाल तमिळनाडूमध्ये तसं दिसतं की तमिळनाडूमध्ये खरोखरच चांगल्या झपाट्याने का प्रगती करतोय, कारण सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. पण हे अलीकडचं, तमिळनाडूचं अलीकडचं झालं. महाराष्ट्रामध्ये शेकडो वर्षांची आपली ती परंपरा आहे. तर ते राजकारण म्हणजे मराठा राजकारण, ते कुठल्या जातीचं राजकारण नाहीये, ते बहुजन हिताय बहुजन सुखाय सगळ्यांचं राजकारण आहे. पण मग आता आज त्याची काय अवस्था आहे? तर किंवा अशी अवस्था का झाली की आज अवस्था ही वस्तुस्थिती दिसतीये की तोडफोड सगळ्या पार्टींमध्ये झाली आणि सैरभैर झाले की अक्षरशः औरंगजेब जसा महाराष्ट्रात आला त्यावेळी ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या लोकांची, मराठा सेनेची ज्या अवस्था झाली असेल ती अवस्था आपल्या राजकारण्यांची आज झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचं कारण हो का नाही की त्याचं काय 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 कारण आहे हे आपण बोलूयात. पण हे जे काही घडलेलं आहे की लोक 50-50 कोटी देऊन तुम्ही पळवतात खासदार, आमदार, तर पहिली गोष्ट म्हणजे जर 50 कोटी देऊन तुमचा एक नेता खरेदी करू शकता आणि जर अख्ख्या राज्याचे काहीतरी 250 आमदार असतात, 250 गुणिले 50 म्हणजे किती होतात, तर 12,500 कोटी. म्हणजे 12,500 कोटी म्हणजे साधारणतः तुमच्या डॉलरच्या भाषेत तुम्हाला सांगतो 1.5 अब्ज डॉलर्स. तर एक लक्षात घ्या की परकीय शक्ती, भारत जरी गरीब देश असला तरी इतर देश गरीब नाहीयेत, तुमचे शत्रू गरीब नाहीयेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे. त्यांच्यासाठी 1.5 अब्ज डॉलर तुमच्या देशातलं सर्वात उत्तम राज्य तिथे जाऊन त्याचा कब्जा घेणं म्हणजे इतर देशात कुठे काही म्हणून हू का चू करणार नाही. आणि त्यासाठी जर आम्हाला 1.5 अब्ज खर्च करायला लागले, it's not a big deal, लक्षात घ्या. आणि I think that's what's happening की तो आपले जे काही आमदार खासदार त्यांची एक जी विशिष्ट पद्धतीने वागायची पद्धत होती की सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं, संयमाने वागणं, ते विरोधक झाले तरी ते संयमानेच वागताना दिसतात अजूनही. अजूनही त्यांना ती संघर्षाची भाषा किंवा वाईट बोलणं तोंडातनं हे तुम्हाला दिसणार नाही. जे परंपरागत जुने काँग्रेसचे लोक आहेत, राष्ट्रवादीचे लोक आहेत, त्यांच्या तोंडी तुम्हाला ती भाषा तितकी अजूनही दिसत नाही की ते अजूनही त्यांना ते कळत नाही की आपण आता विरोधक आहोत आणि आपण तडफडून काहीतरी बोललं पाहिजे आणि तडफडून विरोध केला पाहिजे. पण असो, तर हे सगळे लोक आता हतबल का झालेत? कारण माझ्या मते बरं का की हिंदुत्वाचा एक भाग आहे की हिंदुत्व म्हणजे तीन पद्धतीचे लोक साधारणतः हे महाराष्ट्राला अजिबात पोषक राहिलेले नाहीयेत की त्यांना आपण मोठं केलं, त्यांना आपण आश्रय दिला, पण ते महाराष्ट्राला पोषक नाही राहिलीत. सगळ्यात पहिला वर्ग म्हणजे IAS वर्ग. की IAS वर्ग हळूहळू हा दिल्लीतून येऊन त्यांनी महाराष्ट्रावर पकड घेतली आहे. सगळे जे IAS असतात ते पहिली गोष्ट एक तर ते कुठेतरी एक परीक्षा देतात आणि मग IAS अधिकारी होतात आणि त्याच्यानंतर त्यांचं सगळ्यांचं स्वप्न असतं की मला महाराष्ट्रात पोस्टिंग पाहिजे आणि महाराष्ट्रात जर पुण्या मुंबईत मिळालं तर काय मग चांदीच. आणि असं करून ह्या सगळ्या लोकांनी तुफान महाराष्ट्रात येऊन पूर्ण भ्रष्टाचाराची एक व्यवस्था प्रचंड उभी केलेली आहे की कशासाठी खरंच आपल्याला IASची गरज आहे का? तर तिथनं त्या एक वर्गातनं सुरुवात झाली. दुसरा वर्ग आहे की व्यापारी वर्ग, की आपण ज्यांना आश्रय दिला, ज्या आपल्यामुळे जे श्रीमंत झाले, महाराष्ट्रात येऊन जे श्रीमंत झाले, तर आपण आपल्याच लोकांची फिकीर केलेली नाहीये. आणि त्या वर्गाने हळूहळू तो वर्ग बऱ्यापैकी तसा म्हणाल तर काँग्रेस राष्ट्रवादीशी एकनिष्ठ होता, नाही असं नाही, बहुवंशी मारवाडी असलेला वर्ग होता तो, गुजराती नव्हता. पण आता हळूहळू तेही लोक ते विचार करतात ना, कुठलाही माणूस विचार करतो की अरे शेवटी मला माझा बिझनेस आणि माझं स्थान टिकवायचंय, तर तो वर्ग तुमच्यावर तितका जवळ आहे का, ह्याचा एक विचार करायची गरज आहे. आणि विशेषतः गुजराती लोकांनी प्रचंडच धुमाकूळ घातलेला आहे आणि अक्षरशः म्हणजे क्रिमिनल कॅटेगरीतला धुमाकूळ घातलाय, तो काही चांगला धुमाकूळ घातलेला नाहीये. की ज्या पद्धतीने महाराष्ट्रातली सगळी संसाधनं आणि रिसोर्सेस आणि सगळ्या गोष्टीवर पकड घेऊन शेअर बाजारात प्रचंड घोटाळा करतात, पण पकडतात दुसऱ्याला. तो बिचारा कुठला एक IAS IPS स्वच्छ माणूस होता, त्यांनी तो एक संभाषण टेप केलं, त्याला पकडलं गेलं. असो, आता ते हे काय काय लोकांना हे रेफरन्सेस लागणार नाही, पण ते महत्वाचं नाहीये. महत्वाचं हे आहे की हा दुसरा वर्ग आहे, लक्षात घ्या. पहिला वर्ग हा IAS वर्ग, दुसरा वर्ग इंडस्ट्रियलिस्ट वर्ग, आणि दोन्हीकडे आपण आपली पकड ठेवली नाही ना, हे मुख्य झालं की आलं का लक्षात की दोन्ही ठिकाणी तुमचे मराठी अधिकारी पाहिजेत, तुमचे मराठी इंडस्ट्रियलिस्ट पाहिजेत. आणि मी तर म्हणतो नुसते मराठी नाही, मराठा पाहिजेत. का नाही पाहिजेत? 32% लोक जर मराठा आहेत तर 32% इंडस्ट्रियलिस्ट महाराष्ट्रामध्ये मराठा असायला काय हरकत आहे? आणि तर हरकत आहे ना, ते तुम्ही लक्षात घ्या की ती दिल्लीची हरकत आहे की दिल्लीमध्ये तो एक जो वर्ग आहे की जो ब्रिटिशांनी नेमलेला, त्यांनी तुम्हाला कायम दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण करू या ब्लॉगच्या माध्यमातून आपण आपले IAS आणि आपले अधिकारी आणि आपले श्रीमंत लोक, राजकारण तर आहेच आहे, राजकारणात तर आहेच आहे, पण ते आता आलंय असं की राजकारणात जे राहिलेत ना त्यांच्याकडे ती ताकदच राहिली नाही, कारण आपली माणसं तिथं नाहीच आहेत ना. आता IAS मध्ये किती आहेत मराठा लोक, IAS मध्ये मराठी लोक किती आहेत, इंडस्ट्रियलिस्टमध्ये मराठा आणि मराठी लोक किती आहेत. तर ह्यांच्या हे लक्षात आलं नाही की हे मी जे म्हणतो की हे वर्तमान आपलं बिघडत यासाठी गेलं की तुम्ही समाजाचा पाया व्यापक केला, पण सत्तेमध्ये आपला पाया असणं, आणि सत्ता ही फक्त राजकारणातली नसते तर पैशाची सत्ता असते, IASची सत्ता असते, हो का नाही? आणि मग राजकारणातली सत्ता त्याच्यानंतर येते. आणि मग राजकारणातली सत्ता आपण कशी गमावली तेही सांगतो मी तुम्हाला. की पहिल्या दोन तर तुम्हाला कळलं की IAS मध्ये पण आपली राहिली नाही आणि इंडस्ट्रीजमध्ये आपली नव्हती, कारण आपण ती काळजी नाही घेतली. राजकारणातली सत्ता आपली दोन व्यक्तींमुळे गेली, दोन पद्धतीच्या लोकांमुळे गेली. एक म्हणजे शिवसेना, की शिवसेनेने तुम्हाला हे सांगितलं की परप्रांतीय तुमचे शत्रू आहेत, which is so against आपलं स्वराज्याची मूल्य. स्वराज्यामध्ये आपण असा कधी विचार करत नाही की हा आमचा आहे आणि तो दुसरा आहे. एकदा तो आपल्याकडे आला तर तो आपला माणूस आहे, हे लक्षात घ्या. तर ते शिवसेनेने तुम्हाला चुकीची गोष्ट सांगितली. आणि त्याच्यानंतर मग हे भाजप आलं, ते तर अधिकच घातक आणि विषारी साप, अक्षरशः विषारी साप, संपूर्ण हिंदुत्व संघ काय आणि भाजप काय. या विषारी सापांनी तुम्हाला हे सांगितलं की मुस्लिम हे तुमचे नाहीयेत, की तुम्ही मुस्लिमांच्या विरोधात जा. आणि या दोन गोष्टींमुळे आपला जो मुख्य स्वराज्याचा विचार आहे तोच मागे पडला आणि आपण चुकीच्या विचारांना पुढे आणलं आणि आपली सत्तेवरची पकड आज गेली आहे. आणि आज तुमचे अतिशय केपेबल लोक, अतिशय केपेबल लोक कोणी असतील, विखे पाटील असतील किंवा अजितदादा असतील किंवा अजून कोण, मला एवढी नावं माहीत नाहीत कारण मी आता भारतात बरेच 25 वर्ष नाहीये, पण बरेच चांगले चांगले लोक की अतिशय त्यांची डोकी बॅलन्स असणारे लोक, की सतत प्रगतीचा विचार करणारे लोक. आणि हे मी तुम्हाला सांगणार आहे की ते खरंच सतत प्रगतीचा विचार करणार आहेत, भले ते आज भाजपमध्ये गेले, तुम्ही लक्षात घ्या त्यांना भाजपमध्ये आणून त्यांना मंत्रीपद दिली जातात. हे भाजपचं डोकं नाहीये, हे RSSचं डोकं नाहीये, हे इंडस्ट्रियलिस्टचा दबाव आहे की अरे आमचं राज्य नीट चाललं पाहिजे, त्यामुळे ह्या लोकांना मंत्रीपद द्या. भाजपच्या येड्यांना पण ते मंत्रीपद, त्यांची सत्ता दिल्लीपासून गल्लीपर्यंत असूनही ते भाजपच्या येड्यांना सत्ता दिली जात नाही. त्याचं कारण महाराष्ट्रातला जो इंडस्ट्रियल बेस आहे तो त्यांना सांगतो की भाऊ आम्हाला ही लोकं पाहिजेत, कारण ह्यांना माहिती आहे राज्य कसं करायचं. तर लक्षात घ्या की पण ही चांगली चांगली माणसं आज तिकडे गेलेली आहेत.
कारण त्यांना पर्याय राहिला नाही. आणि त्यांना पर्याय हा यासाठी राहिला नाही की तुमचा राजकारणाचा जो एक बाज आहे, तुम्ही जे बोलायचा ते नॅरेटिव्हच पूर्ण बदललं. आणि ते नॅरेटिव्ह बदलण्यामध्ये तुम्हाला वाटतं की संघ, भाजप, हिंदुत्व यांचा हात आहे, जरूर हात आहे. पण एक लक्षात घ्या, प्रचंड मोठा हात एक परकीय हात आहे. फेसबुक, व्हॉट्सॲप ह्यांच्या माध्यमातून तुम्हाला माहित नाही कोण फेसबुकमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट देऊन हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह पसरवतंय. You have no idea. आणि ते घडलेलं आहे आणि म्हणून हे सगळे राजकारणी असहाय्य झाले आहेत. तर मी वर्तमान तुम्हाला हे सांगतो की वर्तमानात कितीही केपेबल असले, कितीही अजूनही ते मनाने प्रागतिक विचारांचे असले, तरीही त्यांचं राजकारण त्यांना दुर्दैवाने त्या चुकीच्या लोकांच्या मांडीला मांडी बसून लागते. कारण पूर्ण नॅरेटिव्ह राजकारणाचं हे प्रचंड पद्धतीने सोशल मीडियाच्या थ्रू किंवा परकीय शक्ती प्रचंड, हे 1.5 अब्ज dollars is nothing, as I said to you, 1.5 अब्ज is nothing परकीय लोकांना. त्यांनी ते 1.5 अब्ज ओतून तुमचा एकूण एक आमदार ते विकत घेऊ शकतात. ज्याला विकत नाही घेऊ शकत त्याच्यावर ईडी लावू शकतात, ज्याला ईडी नाही लावू शकत त्याला ठार मारू शकतात. Quite possible. तर हे आपलं महाराष्ट्राचं वर्तमान झालेलं आहे. मग प्रश्न असा आहे की मग भवितव्य काय, की खरंच महाराष्ट्राच्या राजकारणाला आहे का भवितव्य? आणि त्याचं उत्तर असं आहे की जर महाराष्ट्राला भवितव्य नसेल तर मग भारताला भवितव्य नाही, हे लक्षात घ्या. कारण महाराष्ट्र हे देशातील सर्वात जास्त प्रागतिक, सर्वात जास्त बॅलन्स्ड विचार करणारं सर्वसमावेशक राज्य आहे. आणि तिथेच जर आपण जर पकड सुटली आणि तिथेच जर हे हिंदुत्वाचं विष इतकं जर आता पूर्ण भिनलं आहे तर भारताचं काही खरं नाही. आणि म्हणून त्यांची तडफड चालली आहे की महाराष्ट्र हातातून सोडायचा नाही. म्हणून ते जे काय सगळे घोटाळे बिटाळे आपल्याला दिसतात, सगळं नंगा नाच अक्षरशः गल्लीपासून दिल्लीपर्यंत, कोर्ट असेल, ईडी असेल, इलेक्शन कमिशन असेल, कुठली सगळ्या व्यवस्था कुचकामी निरुपयोगी ठरल्या आहेत असं चित्र आहे. तर मग प्रश्न असा आहे की ते भवितव्य आहे का नाही? आणि भवितव्य आहे ना, काय नाही कसं? पण त्याच्यासाठी मी हे जे म्हणतोय हे विचार तुम्हाला कळले तर पाहिजेत की आपल्या डोक्यात तर आले पाहिजे की अरे शक्य आहे का असं, मी जे पराग जगताप जे काय म्हणतोय ते शक्य आहे का? Is it possible? पहिल्यांदा तर तुम्ही विचार करा, तुम्ही तपासून बघा. आणि मी तुम्हाला जे सांगतोय that's exactly how in my mind, that's exactly how things have played, that's exactly they are going to play. की कितीही तुमचा भारी माणूस असू दे, शरद पवार अतिशय चांगला माणूस माझ्या मते, की नुसता केपेबलच नाही तर खरोखरच सर्वांचा विचार करणारा, इतका सर्वांचा विचार करणारा की जातीने मराठा, पण त्यांनी ओबीसींचं अतिशय कल्याण केलं आणि त्यात आज आपले मराठा लोक मागे पडलेले आहेत. ही वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला मी.
ही वस्तुस्थिती आहे की आज शेतकऱ्यांची मुलं, मराठ्यांची मुलं ही त्यांना शेतीमध्ये काही नाही, त्यांना सरकारमध्ये नोकरीत स्थान नाही, त्यांना शिक्षणात सवलत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्या उलट कन्सिस्टंटली आता ओबीसींची प्रगती झाली आहे. त्यांची प्रगती झाली, चांगली गोष्ट आहे, त्यात काही वाईट वाटायचं कारण नाही आहे. पण मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतोय की शरद पवाराचं सुद्धा चारित्र्य हनन सोशल मीडियाच्या थ्रू इतका सिस्टमॅटिकली करतात आणि तेच केलं जाणार आहे. प्रत्येक जो राजकारणी असेल तुमचा, जो कोण प्रागतिक राजकारणी असेल, त्याचं चारित्र्य हनन केलं जाणार, त्याचं पूर्ण त्याला त्याचं करिअर संपवण्याचा प्रयत्न केला जाणार. आणि याच्या मागे हे केवळ हे मूर्ख हिंदुत्व आणि भाजप आणि शिवसेना, शिवसेना नाही ॲक्च्युली, शिवसेना आता जरा सुधारण्याच्या वाटेवर आहे, पण भाजप आणि संघ हेच नाही आहेत, परकीय शक्ती आहेत. तर मग त्यातून बाहेर कसं पडायचं? तर त्यातून बाहेर पडण्याचा सर्वात सोपा मार्ग हा आहे की मराठी माणसांनी आणि मराठ्यांनी सुद्धा पहिलं आपलं स्थान बळकट करा रे. 32% तुम्ही जर मराठा आहात तर तुम्ही 32% प्रत्येक कंपनीत उच्च अधिकारावर दिसायलाच पाहिजे. 32% सरकारी कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळाली पाहिजेत. सरकारमध्ये 32% अधिकारी मराठा पाहिजेत. सरकार इंडस्ट्रीज की तुम्ही नवीन नवीन उद्योग, पूर्ण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ताब्यात घेतली पाहिजे. कारण राजकारण आता होत राहील. आजकाल तुम्हाला हे जे राजकारणात दिसत आहेत ते कोणीही स्वयंप्रकाशित नेते नाहीयेत, ते जेच भावले आहेत. प्रत्येक जण भावले आणून बसवतात टीव्ही पुढे, त्यांना पोपटपंचीसारखं काहीतरी बोलायला लावतात. तर त्यातलं कुणीही नेते नाहीयेत. एस्पेशली एकदा कुणी भाजपचा दिसला ना, तो कुठल्याही पद्धतीचा नेता आहे हे विश्वासच ठेवायची गरज नाहीये. तो माणूस जो काय बोलतोय ते ना स्वतःच्या त्याच्या मनातलं आहे ना त्याच्या जनतेच्या मनातलं आहे. तो त्याचे जे कुठले मालक जिकडे कुठे असतील त्यांचं जे काही पोपटपंची आहे ती त्याच्या तोंडात येते, हे लक्षात घ्या. त्यामुळे मग सत्ता कुठे आहे? तर सत्ता जिथे पैसा आहे, जिथे उद्योग आहे, जिथे अधिकाऱ्यांची पदं आहेत, जे कंपन्या आहेत, जिथे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, त्या पैशावर लक्ष ठेवा, उद्योगांवर लक्ष ठेवा, नवीन गोष्टी निर्माण करण्यावर लक्ष ठेवा आणि प्रत्येकाने आपापलं स्थान निर्माण करा. मुस्लिम 12% 15% असतील, त्यांनी 12-15% दिसले पाहिजेत सगळीकडे. दलित काय टक्के, जेवढे टक्के असतील तेवढे ते सगळीकडे दिसले पाहिजेत. नुसता राजकारणाचा विचार करण्यात अर्थ नाही. तर पैसा आणि इंडस्ट्री सगळीकडे, ओबीसी जितके पर्सेंट तुम्ही आहात समाजामध्ये तितक्या पर्सेंटमध्ये तुम्ही इंडस्ट्रियलिस्ट का नाही? तीच गोष्ट मग मराठ्यांची. आणि ते केलं तर मग आपलं हे जे मराठा, तर मराठा फक्त जातीवाचक शब्द नाही आहे, तो राष्ट्रवाचक शब्द आहे की आपलं हे एक स्वराज्य जे आहे ते स्वराज्याचा जो एक संपूर्ण समाज, संपूर्ण ते एक राष्ट्र, तो जो एक विचार आहे, ती जी एक पद्धत आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, तसं राज्य आपल्याला नक्की करता येईल. फक्त सत्तेच्या आत्ताचा राजकारणाच्या पलीकडेचा विचार करण्याची गरज आहे. आणि खरोखरच भारत अतिशय कठीण काळातनं चाललेला आहे, अतिशय ग्रहण लागलेलं आहे अक्षरशः भारताला.
आणि आपल्याला जर लोकशाहीतनं सुटका करायची असेल तर प्रत्येक व्यक्तीने जे तुम्ही केपेबल आहात, you really have to build something. ज्ञान मिळवा, काहीतरी नवीन निर्माण करा, पैसा निर्माण करा, उद्योगधंदे करा. चोरांच्या हातात हा भारताचा चंद्र जाण्यात अर्थ नाही, हो का नाही? चंद्र राहिला ना भाबड्या चकोरांचा, चांदण्यावरील ताबा आजकाल चोरांचा. सुरेश भटांची कविता, if I am not wrong, हो का नाही? काहीतरी वाढले कुणे इथे ताट हे सोनियाचे, आठवेन रामाला द्रोण रान बोरांचा. तर अशी अवस्था होऊ नये आणि पण ते जर होऊ नये असं वाटत असेल तर प्रत्येक व्यक्तीने आपलं काहीतरी नवीन निर्माण करा, ताकद निर्माण करा, आपला हक्क मागा. कंपनी इन्फोसिस असेल, इन्फोसिसला विचारा आमची मराठी माणसं का नाही आहेत व्यवस्थापनात टॉपपर्यंत, बोर्डापर्यंत, नुसतं सीईओ सुद्धा नाही, बोर्डापर्यंत दिसले पाहिजेत, मराठी माणसं दिसली पाहिजेत, मराठा माणसं दिसली पाहिजेत. 12% मुस्लिम आहेत, तुम्ही म्हणा आमचे 12% बोर्डामध्ये 12% लोक का नाही दिसत, तर हे म्हणायला पाहिजे. ओके, चला मग पुढच्या वेळी मग नवीन काहीतरी बोलू. बाय.